मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये टक्केवारी कशा प्रकारे काढायची हे आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी एक उदाहरण घेऊयात. चारशे साठचे चाळीस टक्के म्हणजे किती? मग हे काढत असताना सर्वात अगोदर आपल्याला चारशे साठ हे लिहून घ्यायचं आहे आणि चाळीस टक्के याचा अर्थ होतो चाळीस आणि छेदस्थानी शंभर असे लिहून घ्यायचे आहे. चारशे साठचे चे म्हटल्यामुळं या ठिकाणी गुणाकाराचं चिन्ह हे आपल्याला लिहून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी बघा, हे शून्य गेलं, हे शून्य गेलं, हे शून्य गेलं, हे शून्य गेलं, म्हणजे या ठिकाणी शेहेचाळीस गुणिले चार हे राहिलेलं आहे. मग शेहेचाळीस गुणिले चार, सहा चौक चोवीसला चार आले, हातचे आलेले आहेत दोन आणि चार चौक सोळा, सतरा आणि एक अठरा, म्हणजे चारशे साठचे चाळीस टक्के हे होतील एकशे चौऱ्याऐंशी. याच्यानंतर पुढील एक उदाहरण पाहूयात. आता या ठिकाणी बघा, सहाशेचे साठ टक्के म्हणजे किती? मग या ठिकाणी काय करायचं, सगळ्यात अगोदर सहाशे अशा प्रकारे लिहून घ्यायचं आहे. जे म्हटल्यामुळं या ठिकाणी गुणाकाराचं चिन्ह द्यायचं आणि साठ टक्के हे साठ छेद शंभर अशा प्रकारे लिहितात. आता या ठिकाणी बघा, हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, म्हणजे सहा गुणिले साठ राहिले. आता या ठिकाणी याचा गुणाकार करून घेऊयात. सहा सहा छत्तीस म्हणजे तीनशे साठ. याचाच अर्थ सहाशेचे साठ टक्के म्हणजेच आले तीनशे साठ.